मंडळी नमस्कार. एक घोषणा करावी वाटते आहे. कदाचित 20 डिसेंबरपासून Analyser News हे Political Analysis करणारे चॅनल दोन, हिंदी आणि मराठीतले, बंद होतील की काय? होय, बंद होतील की काय? माझ्यासमोर दोनच पर्याय दिसत आहेत. एक तर काही व्यक्तींनी राजकीय संन्यास घ्यावा किंवा मी Analyser बंद करावं. होय, अगदी गांभीर्याने बोलतोय आम्ही. काय आहे, पोपटराव काहीतरी बोलणार, ओढून ताणून संबंध आणणार आणि त्या संबंधाने सरकार पडण्याची अपेक्षा व्यक्त करणार. दुसऱ्यांदा घडलंय. पहिले आठवडा दिला होता, तो फेल गेला. आता 19 डिसेंबर आली आहे, त्या दिवशी काय होईल? 19 डिसेंबरला पंतप्रधान पदाचा राजीनामा Narendra Modi देतील. महाराष्ट्रातील व्यक्ती नवीन पंतप्रधान होतील. आता पृथ्वीराज चव्हाणांना महाराष्ट्रातला कोणता व्यक्ती म्हणायचा आहे मला माहीत नाही. मी उगाच कोणाची नावं घेऊन त्या बिचाऱ्यांच्या अडचणी वाढवणार नाही. लोकच म्हणतात गडकरींचं नाव घेतायत, लोक म्हणतात तावडे होतील, लोक म्हणतात फडणवीस होतील, लोक म्हणतात अजून कोण होतील. हे सगळं बोलणं चालू आहे, असू दे, काही फरक पडत नाही. त्यांनी त्यांचं नाव कोणी का असेना. एक मराठी माणूस पंतप्रधान होईल. 19 डिसेंबरला देशातला सगळ्यात मोठा राजकीय भूकंप होईल, अशी भविष्यवाणी पृथ्वीराज चव्हाणांनी व्यक्त केली आहे. त्यांच्या भागामध्येच काही कुडमुडे ज्योतिषांची संख्या खूप आहे, सातारा, सांगली या परिसरामध्ये. कुडमुडे म्हणजे कसं असतं बघा, ते तुमच्या घरी येतात आणि ते त्यांचा देव बिव असतो, देवी असते, समोर ठेवतात आणि काही वाक्य बोलतात की बाबा तू सगळ्यासाठी केलं पण तुझा विचार करणारं कोणी नाही. हो खरं आहे म्हणतो माणूस. राब राब राबलास, खूप कष्ट केले पण तुझ्या कष्टाचं चीज कधी झालं नाही. हो माणूस म्हणतोय खरं आहे. तुझ्या नशिबामध्ये सगळी सुख आहेत, तुझ्या नशिबात परदेशी जाण्याचा योग आहे, लेकरं बाळं शिकण्याचा योग आहे, पण तो अडकून राहिलाय. आता आपल्याला वाटतं अडकून राहिलाय, असू शकतो योग असेल अडकून राहिलाय. नाही, त्याचं काय झालंय, तुझ्या पायाखालची माती, डोक्यावरचे केस आणि अंगावरचे कपडे तुझ्या जवळच्या कोणीतरी माणसाने काढून घेतलेत आणि त्या काढून घेऊन त्याच्यावर तुझ्यावर करणी भानामतीचा प्रकार चालू आहे. मग लगेच आपलं डोकं करायला लागतं, कोण जवळचा माणूस?
हा, तो, ही, ती. मी सांगू शकतो, मी आता एवढंच सांगतो की ती पुरुष नाही, ती बाई आहे. आता बाई म्हटल्यावर तर अजून डोकं करायला लागतं, कोण असू शकेल, कोण असू शकेल, कोण असू शकेल, असे असंख्य विचार मनामध्ये येतात. बरं, पायाखालची माती, डोक्यावरचे केस आणि अंगावरचे कपडे, तीन गोष्टी काढून घेणारा अजून कोण? बाबा माणूस घरातला आहे पण आपल्याला कळत नाही, आपल्यासोबतच कोण वाईट करायला हे आपल्या लक्षात येत नाही. हे सगळं करून घेणार, तुझी पूजा अर्चा करणार, आईकडं साकडं घालणार, देवाकडं साकडं घालणार आणि देवाकडून नीट करून घेणार. मी फार काय मागणार नाही, पैशाकरता येत नाही, पैसे काही घेत नाही, पैसे काही देत नाही. बाबा पैसे काही आयुष्याला पुरत नसतात, मी थोडंफार घेईन, देवाच्या पूजेकरता घेईन, नारळाचा खर्च घेईन, नैवेद्याचा खर्च घेईन, हळदी कुंकाच्या पूजेचा खर्च घेईन. माणूस म्हणतो बोल करू का पूजा, तू म्हणशील तर लगेच सगळं बंद करतो, उद्यापासूनच तुला रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. आपण काय खोटं बोलत नाही, कुणाला फसवत नाही, कुणाचे पैसे घ्यायचे नाहीत, आईच्या कृपेनं जगतोय. आता एवढं सगळं रामायण सांगितल्यावर माणूस म्हणतो घे बाबा थोडे पैसे, ठीक आहे 501 रुपये मी करतो, 501 रुपयात पूजा करून टाकतो. मग जरा हे 500 म्हणजे राखडतंय, मग 200 करा की 300 करा की, तुझ्या आयुष्याचं कल्याण करतोय, 200-300 रुपयाचं काय घेऊन बसला बाबा, टाक 500 रुपये देवीच्या नावानं करून घे पूजा. मग तो माणूस पूजा करायला हो म्हणतो आणि त्यातल्या त्या एक हळदी कुंकाची पुडी करून तो काहीतरी म्हणतो आणि हातात देऊन टाकतो. तुम्ही आपलं ते भावनिक होऊन घेऊन टाकताना आपलं संकट संपलं असं समजता. असे कुडमुडे ज्योतिषी सार्वकालिक आणि सगळ्याला योग्य वाटणारी वाक्य बोलत असतात. तसं आमचे पृथ्वीराज बाबा बोलले, घोळ अमेरिकेत झालाय म्हणे, तिथला एक उद्योगपती अडकणार आहे, त्या उद्योगपत्यासोबत भारताचा उद्योगपती अडकणार आहे, भारतातल्या उद्योगपतीचे संबंध नरेंद्र मोदींशी असतील, Narendra Modi बदनाम होतील आणि ते राजीनामा देऊन टाकतील. आहे की नाही? रामा is equal to पक्या. रामाला उलट करा मारा होतंय, माराला हिंदीत पिटो म्हणतात, टोपीचं उलट करा पिटो होतंय, पिटोला उलट करा टोपी होतं, टोपीला इंग्रजीत कॅप म्हणतात, कॅपला उलट करा पक्या होतं, चला रामा is equal to पक्या. असे सगळे फॉर्म्युले सांगून पृथ्वीराज चव्हाण या सगळ्या गोष्टी बोलतायत. आणि आता त्यांनी ठामपणे 19 तारीख दिली आहे. माझं पृथ्वीराज बाबांना विनंती आहे, म्हणजे माझ्या मनात अजूनही त्यांच्याविषयी पूर्ण आदर आहे बरं का. बाबा आपण एक काम करू, मी काही तुमच्या लेवलचा नाहीये, मी तुमच्या बरोबरीतला नाहीये, आपण एक काम करू, तुम्ही म्हणताय तसं घडलं तर त्याला हे मी एकटा म्हणतोय की हे तुमच्या मनाचे मांडे आहेत, म्हणजे मी मूर्ख आहे असा त्याचा अर्थ होईल घडलंच तर, आणि मी मूर्ख असेल तर या सगळ्या गोष्टी जगाच्या समोर मांडण्याचा अधिकार मला नाही, म्हणून 20 डिसेंबर पासून मी चॅनल बंद करतो, तुम्ही म्हणताय ते घडलं तर. आणि बाबा जर नाही घडलं तर देणार राजीनामा?
करणार सगळ्या पदातून होणार मुक्त, पार्टीचा, कामाचा सगळा राजीनामा देणार? द्या राजीनामा तुम्ही. राजीनामा राजकारणाचा द्यावा लागेल, संन्यास घ्यावा लागेल राजकारणातून. मी राजकीय अनालिसिस करण्याच्या कामातून संन्यास घेईल किंवा तुम्ही राजकीय संन्यास घ्यायचा, बघा जमतंय का? बाबा तारीख 19 कशी निवडली हो, मला कळत नव्हतं तारीख 19 कशी निवडली. मग माझ्या लक्षात यायला लागलं, बाबांनी दिलेला बाईट कालचा, म्हणजे पुन्हा एकदा रिपीट हा, तारीख देऊन. काल केरळमध्ये काँग्रेस पार्टीची ठासल्या गेली, विशेषतः नगरपालिका निवडणुकीमध्ये. म्हणजे काँग्रेसच्या ते नाही ते कुक्कू नावाचं एक पात्र आहे बघा, अगर कुक्कू नाक के नीचे से उडा के ले जाना होगा, तसं काँग्रेसच्या काय ते लेडी किलर नेते, त्यांचं नाव असं असतं, म्हणजे लेडी किलर नेते त्यांचं नाव ह्या नाटक करत नाहीये मी, शशी थरूर यांचं नाव मला पटकन आठवलं नाही, त्यांचे बाकी सगळे सद्गुण आठवले पण नाव आठवलं नाही, जेलसी असते हो, त्याच्यामुळे होत असं. तर शशी थरूर यांच्या भागातलं, यांच्या गावातली नगरपालिका भाजपच्या ताब्यात यावी, भाजपने मुस्लिम बहुल भागात जिंकावं, ईसाई बहुल भागात जिंकावं, आणि याचा मेसेज जसा पर्क्युलेट होऊ लागला तशी आपल्या जुन्या वाक्याची पुन्हा उजळणी करत बाबांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. म्हणजे भाजपला यश मिळतंय हे जाऊ नये. आता या सगळ्यामध्ये अजून एक कारण महत्वाचं आहे. बाबांना 19 तारीख का आवश्यक वाटली? 20ला मतदान आहे, 57 नगरपालिकांच्या निवडणूक आहेत. बाबा असं उठसूट छोट्या छोट्या कामासाठी ब्रह्मास्त्र काढायचं नसतं, घोळ होतो, अडचण होते. काय होतं माहित आहे की आपण असं छोट्या छोट्या गोष्टीत मोठमोठ्या विषय बोलू लागलो ना की त्याचा प्रभाव कमी होतो, आपला प्रभाव कमी होतो, लोक आपल्याविषयी चांगला विचार करत नाहीत. आणि बाबांच्या नेमकं हे लक्षात आलेलं दिसत नाही. 19 डिसेंबर यायला फार काही दिवस उरलेले नाहीयेत. म्हणजे बाबा बोलल्यापासून ते 19 तारखेपर्यंत 6 दिवस आहेत. बाबा बोलले 13ला, 19 तारीख 6 दिवस आहेत, आजपासून 5च आहेत. म्हणजे बाबांना हे वाक्य खरं ठरण्यासाठी आणि राजकारणात राहण्यासाठी 5 दिवस आहेत आणि अनालिसिस करण्यासाठी माझ्याकडे पण 5 दिवस आहेत.
अगदी गांभीर्यानं बोलतोय हा बाबा, खूप गांभीर्यानं बोलतोय. बघूया बाबांना राजकीय संन्यास घ्यावा लागतोय, ते तयारी दाखवतायत याची, का मला Analyser बंद करून पुन्हा राजकीय भाष्य करायचं नाही असा विषय येतोय. चला कुणी उठायला आणि कुडमुड्या ज्योतिषासारखं भाष्य करायला लागलंय. एकानं सांगितले म्हणले एका मोठ्या नेत्याने म्हणे भाकीत वर्तवलं. मोठे नेते म्हणजे काय, साहेब. साहेब म्हणले 2 महिन्यात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार. कसलं भाकीत आहे? एकनाथ शिंदे सुद्धा वर्तवत नाहीत हे भाकीत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार, फडणवीस जाणार का? असं काय गणित तुमच्या डोक्यात आहे की 2 महिन्यात फडणवीस जाणार, साहेबांनी म्हणायचं, बाबांनी सांगायचं फडणवीस पंतप्रधान होणार, मग पंतप्रधान पदाच्या शर्यतीत फडणवीस असणार. देवेंद्र फडणवीसांनी आधीच सांगून ठेवलंय, बाप हयात असताना पोरांनी अधिकार पदावर जाण्याचा विचार सुद्धा करण्याची संस्कृती आमची नाही. त्यामुळं उगाच असे गोलमोल वाक्य उपस्थित करून संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. आम्हाला माहित आहे काय केलं पाहिजे ते. तुमचं खरं ठरलं तर आमचा आवाज बंद, आमचं खरं ठरलं तर तुमचा आवाज बंद. मान्य आहे का? बोला एकदाच. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.